नमस्कार मित्रांनो, कशा तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आलोय काकडवालच्या अड्ड्यात. काकडवालला शर्ती आहेत आणि खूप दिवसांनी सूर्याबाई, किती महिन्यांनी आलाय तू शर्तींना ते सांग.
तर तीन एक महिने.
तीन महिन्यांनी सूर्याबाई मुळे आपल्याला शर्तींचा नाद लागला. नंतर मग भाऊने जरा बंद केला शर्तींना यायचा, जरा काम धंद्याकडे लक्ष द्यायला लागलाय. ते पण बरोबर आहे, पहिले काम धंदा नंतर मग आपला नाद जपला पाहिजे. तर आज आलाय, भाईला बोललो तुमच्या गावात शर्ती आहेत, मी येतोय तर तू ये. आणि आपली शर्तींचा पहिला ब्लॉग यांच्याच गावातला होता, काकडवालचा. हा भाई, तर आता आलोय, आता बघू कशा काय शर्ती होत आहेत. तुम्ही ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा.